नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आहे दीपावली आणि आप दीपावलीच्या सगळ्या चॅनलमध्ये जे अ, आपले मेंबर आहेत त्यांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि मित्रांनो, आज सुद्धा अ, शेतकऱ्यांची दीपावली अशी असते मित्रांनो, शेतामध्ये काम करावं लागतं. आता मागं तुम्ही बघू शकता ते मकाचे गंज आहे, ते जाळण्याचे काम माझं चालू होतं. म्हणजे शेतकऱ्याला कोणत्याही प्रकारची सुट्टी राहत नाही. शेतकऱ्याची ही दीपावली अ, शेतीची म्हणजे कसं आहे, आमच्या इकडं पाऊस सुरू झाला होता सकाळी, थोडा पाऊस झाल्यानंतर अ, म्हटलं हे जे गंज आहे ते जाळा लागण आणि ते जाळण्यासाठी आज आपण शेतामध्ये आलतो. तर मित्रांनो, अ, आता शे म्हणजे ते गंज जाळणं झालेले आहे आणि आ, आपण जे दिवे लाव अ, शेतामध्ये दिवे लावतो ते दिवेसुद्धा आपण लावले आणि आता घरी जायचं होतं. तर मित्रांनो, तुम्हाला एकदा मनापासून दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या आयुष्यात भरभराटी आनंदाचा जाऊ अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला लासूर स्टेशन कांदा मार्केटचे दररोज रेग्युलर व्हिडिओ आणि शेतकऱ्याच्या मुलाखती आणि धान्य मार्केट यासारखे बरेचसे आपल्या चॅनलवर व्हिडिओ बघायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, तुमचं मनापासून धन्यवाद.